तांदूळ आणि मोड आलेल्या मुगापासून भरपूर असं प्रोटीनने भरलेला कोणता बरं पदार्थ असेल. सकाळ, दुपार, संध्याकाळी कधीही मनात येईल तेव्हा करून खाऊ शकता आणि पोटभरीचं. घरी अचानक पाहुणे आल्यानंतर त्यांनाही वेगळं काहीतरी आणि पोटभरीचं खाऊ घालू शकता. तर इथे नवीन चवीचा मस्त असा मुगाचा भात करायचा आहे आणि कसा करायचा आहे तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. कोणती बरं नवीन पद्धत आहे आणि झटपट आहे, कोणतंही वाटण वगैरे न करता मस्त असा फोडणीचा भात चमचमीत आणि झणझणीत. तर कसं करायचं ते पाहण्यासाठी इथे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि एक लाईक करा. चव मात्र मिस करू नका, एकदा ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा. तर इथे मी कोलम तुकडा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या घरच्या वापरण्यातला कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. कढईमध्ये चार पळी तर तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर एक चमचाभर जिरे टाकले. जिरे छान असे फुलल्यानंतर इथे दोन ते तीन मोठे कांदे बारीक चिरून मी टाकलेले आहेत. कांदा एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला मस्त असं सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करून टाकणार आहे, म्हणजेच बारीक चिरून टाकणार आहे. इथे आपल्याला कोणताही खडा मसाला वगैरे काहीच वापरायची गरज नाही, फक्त आपल्याला कांदा, टोमॅटो आणि एक सिक्रेट मसाला घालून हा भात बनवायचा आहे. तर ही रेसिपी पूर्ण पहा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. कोणत्याही मोड आलेल्या कडधान्यांना कांदा टोमॅटोमुळे भरपूर चव येते, त्यामुळे कांदा टोमॅटो आपल्याला इथे भरपूर वापरायचा आहे. आणि अर्थातच इथे आपण मस्त असा चमचमीत झणझणीत मुगाचा फोडणीचा भात करत आहोत. मुगाची, मूगडाळीची तुम्ही खिचडी खाल्ली असाल, पण अशा पद्धतीने मोड आलेल्या मुगाचा भात कधी खाल्लाय का, ते पण वेगळ्या फ्लेवरमध्ये. तर हा आजचा भात तुम्ही एकदा करून बघा, इतर मसाले भातही तुम्ही विसरून जाल. तर इथे कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार म्हणजेच एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. कांदा टोमॅटोमध्ये मीठ आणि हळद घालून छान एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक मोठी वाटी भरून मोड आलेले मूग घालणार आहे. भरपूर प्रोटीनने भरलेला मुगाचा भात या पद्धतीने एकदा तुम्ही करूनच पहा. या नवीन फ्लेवरमध्ये नवीन चवीचा भात पाहून पाहुणेही थक्क होतील, नवीन काहीतरी चाखायला भेटेल. त्याचबरोबर मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि त्याच्यापेक्षाही मोड आलेल्या कडधान्यांमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं आणि अशा पद्धतीने केलेला भात मुलंही आवडीने खातील. मूग आपण तेला कांद्यामध्ये एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. मूग असे तेलामध्ये परतल्यामुळे खूप छान चवीला होतो भात, छान असा फ्लेवर येतो भाताला. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे यामध्ये एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, तर तो सिक्रेट मसाला म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी घरची चटणी. इथे मी तीन मोठे चमचे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. चटणी घातल्यानंतर एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. त्याच्यानंतर मी स्वच्छ धुवून तांदूळ यामध्ये घातलेला आहे. तांदूळ यामध्ये घातल्यानंतर एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. या ठिकाणी माझ्या रोजच्या वापरातला कोलम तुकडा मी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही तांदूळ वापरू शकता.
नेहमीचे चपाती, भाजी किंवा भाकरी करून खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने पोटभरीचं आणि भरपूर असं प्रोटीननी भरणारं झटपट असं तुम्ही काहीतरी संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारी करून खाऊ शकता. पोटभरीचं आहे, प्रोटीननी भरलेलं आहे, जास्त पसारा न करता, जास्त कोणताही घाट न घालता अगदी झटपट पाच ते दहा मिनिटांमध्ये होतो. आणि नवीन फ्लेवरमध्ये नवीन चवीचा हा भात तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. तांदूळ टाकल्यानंतर तेलामध्ये एक मिनिटभर छान असा भाजून घ्यायचा. मग तांदूळ भाजून घेतल्यानंतर यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. पाणी मी गरम करून घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. छान अशी उकळी आल्यानंतर थोडंसं पाणी आटल्यानंतर मंद आचेवर गॅस केला आणि झाकण लावून एक दहा मिनटं मी मंद आचेवर हा भात शिजवून घेणार आहे. पाणी आटल्यावरच भात छान असा मुरायला ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही हा कुकरमध्येही करू शकता, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी व्यवस्थित असं कढईमध्ये केला आहे. तुम्ही पूर्ण रेसिपी पाहिलीच असेल. फक्त आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये हा भात केलेला आहे आणि सिक्रेट मसाला म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालून. आणि या घरच्या चटणी पुढे सगळे मसाले फिके पडतील एवढी भारी चटणी आहे ही. कोणताही खडा मसाला नाही, कोणतंही वाटण यामध्ये घातलेलं नाही, तरी देखील एवढा चविष्ट हा भात होतोय ना, तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा. आणि तोही झटपट, कोणताही घाट न घालता पाच ते दहा मिनिटांमध्ये. तुम्ही सकाळची कितीही घाई असली तरी हा भात पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये हा नक्कीच तुम्ही एकदा भात देऊन पहा, सगळ्यांना भरपूरच आवडेल. याबरोबर तुम्ही दहीही देऊ शकता, सॅलड देऊ शकता, पापड देऊ शकता. घरी आम्हाला सर्वांना हा भात खूप आवडतो. मस्त असा फोडणीच्या मुगाचा भात तर तुम्ही एकदा नक्कीच करून पहा.
सेम याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही कडधान्याला मोड आणून असा भात बनवू शकता. आणि मुलांचं कसं आहे, अजिबात कडधान्य खायला मागत नाहीत आणि मोड आलेले पदार्थ तर अजिबात खात नाहीत. तर अशी काहीतरी थोडीशी लपवाछपवी करून आपण त्यांना त्यांच्या आवडीचा असा भात बनवून देऊ शकतो. शेवटी आपल्याला भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने खूप छान फ्लेवर येतो भाताला.
तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्हीही नक्कीच बनवून पहा. आज मी तुम्हाला चमचमीत आणि झणझणीत मस्त असा फोडणीचा मुगाचा भात करून दाखवला आहे, तोही नवीन चवीचा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही एकदा करून पाहिल्यावर तुम्हाला याची चवही चाखायला भेटेल. मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती, आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चॅनलवर अशा बरेच छान छान रेसिपी माझ्या आहेत, त्याही तुम्ही नक्कीच जाऊन पहा. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहत आहात हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या या नवीन रेसिपीला नक्कीच तुम्हीही प्रतिसाद द्या.
चला तर मग मंडळी, भेटूया अशा छान रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.